येवला शहरात अजूनही चोरी छुपे नायलॉन मांजाची विक्री होत असून याबाबत येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना माहिती मिळताच त्यांनी त्वरित पोलीस पथकाला शहरातील क्रीडा संकुल परिसरात पाठवून त्या ठिकाणी एका तरुणाकडून 14 नायलॉन मांजाच्या चकऱ्या हस्तगत केल्यात. या संदर्भात तरुणाविरोधात येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल देखील करण्यात आलाय. तरी अधिक तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की संक्रांत सण मोठ्या उत्सवात येवला शहरात साजरा करण्यात येत असतो आणि त्यात पोलीस प्रशासनातर्फे नायलॉन मांजा वापर करू नये याबाबत विविध माध्यमातून जनजागृती करण्यात आलेली आहे. तरी देखील काही व्यक्ती या नायलॉन मांजाचा वापर आणि विक्री करत असल्याचे आढळून येत आहे. याच्यावर काल येवला शहर पोलिसांनी आतिश चव्हाण नावाच्या एका 19 वर्षीय इसमावर 14 नायलॉन मांजाच्या रील सोबत बाळगले म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचे जे रील आहे ते जप्त करण्यात आलेले आहे. पुढील त्याच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. माझे सर्व येवलावासियांना आवाहन आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि आपला जो सण आहे तो पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा करावा. धन्यवाद.